नमस्कार, मी शुभम. खास गोष्टी या आपल्या विशेष कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आता आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून मत्स्य व्यवसाय तर केला जातो, पण जेव्हा हीच तंत्रज्ञान उपलब्ध नव्हती तेव्हा कोळी बांधव, आदिवासी लोक मासे खेकडे समुद्रातून कसे पकडत असतील बरं? हा प्रश्न तुम्हाला जसा पडलाय तसाच आम्हाला देखील पडला होता आणि या प्रश्नाचं उत्तर आता सापडलंय. दगडावर दगड घासून खेकडे मासे पकडण्याची पद्धत खूपच कमी लोकांना माहिती असते. ही पद्धत प्रामुख्याने कोकण आणि किनारी भागात वापरली जाते. या पद्धतीची सुरुवात कधी आणि कशी झाली हे ठामपणे सांगणं कठीण आहे, तरी तिचा उगम स्थानिक मच्छीमार आणि आदिवासी समुदायाच्या अनुभवातून आणि समुद्राच्या जवळच्या जीवनशैलीतून झाला असावा असं ढोबळमानाने म्हटलं जातं. स्थानिक लोकांनी निरीक्षण केली की समुद्राच्या लाटांमुळे दगड एकमेकांवर आपटले जातात आणि त्यातून खास आवाज निर्माण होतो. या आवाजाने खेकडे आणि इतर समुद्रजीव बाहेर येतात आणि त्यांची शिकार केली जाते. कोळी समाजाकडे मासे आणि खेकडे पकडण्यासाठी अनेक पारंपरिक तंत्र होती. दगडाचा आवाज करून खेकडे बाहेर काढणं त्यातीलच एक साधं आणि प्रभावी तंत्र आहे. समुद्रकिनारी राहणारे लोक साधन सामुग्रीच्या कमतरतेमुळे नैसर्गिक साधनांचा वापर जास्त करायची आणि आपला उदरनिर्वाह करायची. अशाच नवनवीन प्रकारच्या माहितीसाठी पाहत रहा जागृत महाराष्ट्र. पहा जागृत, राहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.